कचरा कोंडीने सध्या ठाण्याची घुसमट होत असतानाच पुन्हा एकदा कचऱ्याने पेट घेतला आहे. गायमुख येथील पालिकेच्या कचरा संकलन केंद्राला मंगळवारी रात्री उशिरा आग लागल्याची घटना घडली. आगीचं स्वरूप मोठं होतं. या आग आटोक्यात आणण्यासाठी ठाणे महापालिकेच्या अग्निशमन विभागाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. डम्पिंग ग्राउंडच्या आत जिथे आगीची तीव्रता अधिक होती तिथपर्यंत अग्निशमन दलाची वाहनं पोचण्यास अडचण होत होती. मोठ्या प्रयत्नाने आगीवर नियंत्रण आणण्यात आलं. त्यानंतर धुराचे प्रचंड लोट या परिसरामध्ये दिसत होते. गायमुख परिसरात प कचरा टाकला जाऊ नये यासाठी येथील लोकप्रतिनिधींनी पालिकेशी पत्रव्यवहार केला होता. मात्र सध्या कचरा संकलनसाठी जागा उपलब्ध नसल्याने पालिकेने का गायमुख कचरा संकलन केंद्रात मोठ्या प्रमाणात डम्पिंग करायला सुरुवात केली आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.